कन्हेरगडावरून शत्रूला रोखणं सहज शक्य होतं, कारण दिलेरखानाची फौज इतकी होती की त्याला वाटलं होतं की आपला फौज फाटा पाहून कन्हेरगडाचा किल्लेदार गड आपल्या हवाली करून पळून जाईल. मात्र शिवरायांच्या ह्या किल्लेदाराने गड शत्रूच्या हवाली केला नाही की बचावासाठी गडावर थांबला नाही, उलट निधड्या छातीने अफाट शत्रुसेनेवर समोरासमोर सैतानासारखा बरसला. इतकं की कृष्णाजी अनंत सभासद याने बखरीमध्ये लिहिलंय की मोठे युद्ध झाले. मग dilherkhan याने तोंडात अंगोळी घालून एक घटका आश्चर्य केले. तसेच या योद्ध्याचं वर्णन करताना श्री शिवभारताचे रचयिते कवींद्र परमानंद म्हणतात की हा योद्धा छत्रपती शिवरायांच्या पंचाग्नींपैकी एक तेजस्वी महावीर होता. तो योद्धा म्हणजे शिवरायांचे सवंगडी आणि शत्रूसाठी चालता फिरता काळ, महापराक्रमी अभेद्य योद्धा रामजी पांगेरा. खरं तर एक असा योद्धा ज्याच्यावरती इतिहासाने दुर्लक्ष करून अन्याय केला आहे असं म्हणावं लागेल. मात्र त्या योद्ध्याचं धाडस आणि पराक्रम इतकं प्रचंड तेजस्वी आहे की कोणी कितीही त्याला झाकण्याचा प्रयत्न केला तरी त्यांच्या पराक्रमाचा तेज इतिहासातून बाहेर डोकावतोच. आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत अंगावर काटा आणि डोळ्यात पाणी आणणारा रामजी पांगेरा यांचा इतिहास. जय शिवशंभू मंडळी, मी प्रणय बालकृष्ण पाडावे आणि तुम्ही पाहत आहात विविध माहिती एकाच ठिकाणी उपलब्ध करून देणारं मराठमोळं यूट्यूब चॅनल Youtube Marathi. सोळाशे पासष्ट साली स्वराज्याच्या अभेद्य बुरुजासारखे असणारे नरवीर मुरारबाजी देशपांडे पळत्या दिलेरखानाच्या बाणाने धारातीर्थी पडले. मुरारबाजींसारख्या स्वामिनिष्ठ महापराक्रमी वीराच्या जाण्याने जणू स्वराज्याची एक बाजूच ढासळली. त्यामुळे शिवरायांना असे अनमोल मोती आणखी गमवायचे नव्हते. तसेच चारही बाजूनी शत्रूच्या कात्रीत सापडलेल्या स्वराज्याची आणखी नासधूस होऊ नये, रयतेचे होणारे हाल थांबावे, भविष्यातील राजनीतीसाठी वेळ मिळावा यासाठी राजांनी माघार घ्यायचं ठरवलं आणि इतिहास प्रसिद्ध पुरंदरचा तह केला. आपल्या स्वराज्याचा जवळजवळ ऐंशी टक्के उत्पन्नाचा म्हणजेच चार लाख होन वार्षिक उत्पन्न असलेला प्रदेश राजांना तेवीस किल्ल्यांच्या रूपात मुघलांना द्यावा लागला. मात्र आत्मविश्वास आणि स्वाभिमान राजांच्या नसानसातून वाहत होता. तेव्हाच तर मराठी अस्मितेचा अपमान होताच साक्षात औरंगजेबाच्या पुढे त्याच्या वाढदिवसाला आणि तेही सर्व जगासमोर आवाज चढवून राजे सुखरूप राजगडी पोहोचते झाले होते. मात्र आता स्वराज्यावर मुघलांचे संकट कधी कोसळेल याचा नेम नव्हता. आदिलशहा, निजामशहा राजांना घाबरून असत, कारण सह्याद्री आणि राजांनी तसा वचकच बसवला होता. पण औरंगजेब शांत बसायला तयार नव्हता. तसं पाहायला गेलो तर आशिया खंडातील सर्वात मोठे आणि बलाढ्य राज्य हे औरंगजेबाचे होते आणि सर्वात छोटे राज्य हे मराठ्यांचे स्वराज्य होते. औरंगजेबाने सर्व राजांना नमवलं होतं, मात्र कणभर मराठे त्याच्यासमोर नमायलाही तयार नव्हते आणि हेच त्याच्या काळजात खुपत होतं. त्याला काही केल्या दख्खन घेता येत नव्हतं आणि त्यात राजांनी आतापर्यंत सुरतवर दोनदा छापा मारला होता आणि त्यामुळेच नखभर स्वराज्य ते पण औरंगजेबाच्या काळजात कट्यारीप्रमाणे खुपत होतं.
औरंगजेब एकाहून एक असे योद्धे पूर्ण ताकदीनिशी स्वराज्यावर पाठवत होता. मात्र त्याचे ते योद्धे स्वराज्यात येत तर होते, मात्र स्वराज्यातून परत जात नव्हते. मुठभर मराठे त्यांना भारी पडत होते. एकाहत्तरपर्यंत तर मराठे बागलान प्रांतापर्यंत पोचले होते. सुरत नजीक म्हणजेच आत्ताच्या नाशिक जिल्ह्याच्या वायव्येकडील गुजरात राज्याच्या सीमेपर्यंत. आणि औरंगजेबाच्या मुघली साम्राज्याला थेट आव्हानच दिले होते. त्यामुळे आता जर मराठ्यांविरुद्ध मोठी कारवाई केली नाही तर मराठे सुरतवर आपला कायमस्वरूपी अंमल प्रस्थापित करतील आणि मग आपल्या उत्तरेकडील साम्राज्याचे लचके तोडायला सुरुवात करतील, ही भीती औरंगजेबाला वाटू लागली. त्यामुळे मराठ्यांच्या वाढत्या हालचालींना वेळीच आवर घालणं औरंगजेबासाठी गरजेचं झालं होतं. पण आवरणार कोण हा मोठा प्रश्न होता. कारण औरंगजेबाला वाटलं होतं की पुरंदरच्या तहानंतर शिवाजी खचला असेल, पुन्हा आपल्याला टक्कर द्यायची हिंमत करणार नाही. बागलान प्रांतात मराठ्यांचे वर्चस्व म्हणजे औरंगजेबाच्या मानेवरती टांगती तलवार होती. त्यामुळे औरंगजेब खूप अस्वस्थ झाला होता. त्याने पुन्हा एकदा ठरवले की मिर्झा राजे जयसिंगसारखंच पुन्हा एकदा मोठं सैन्य त्या शिवाजीच्या बंदोबस्तासाठी पाठवायचं आणि ह्यावेळी तह नाही तर शिवाजीचा कायमचा बंदोबस्त करायचा, स्वराज्य नेस्तो नाबूद करून टाकायचं. या महाकाय आणि अत्यंत महत्त्वाच्या मोहिमेसाठी त्याने महाबत खानाची नेमणूक केली. महाबत खान हा मुघल दरबारातील एक अत्यंत महत्त्वाचा आणि प्रभावी इराणी सरदार होता, ज्याला औरंगजेबाने दख्खनचा सुभेदार म्हणून नेमून त्याच्या मदतीला इखलास खान तसेच राजपूत सरदार अमरसिंग चंद्रावत, त्याचा मुलगा महक्कम सिंग तसेच गुजरातच्या गायकवाड घराण्यातील शिवाजी दुसरा आणि अनेक राजपूत तुकड्या आणि त्यांचे प्रतिनिधी आणि चाळीस हजारपेक्षा जास्त सैन्य तसेच आणखी त्यांच्या मदतीला मुघलांच्या आधीपासून दख्खनेत सक्रिय असणारे बडे सरदार होते. त्यामध्ये बहलोल खान, दिलेर खान, बहादूर खान, दाऊद खान कुरेशी हेही सामील होते आणि त्याचप्रमाणे करोडोचा खजाना असं प्रचंड मुघली सैन्य बागलान प्रांतात उतरलं. त्यांनी साल्हेर किल्ल्याला वेढा दिला. मराठा इतिहासातील मोठी आणि अत्यंत महत्त्वाची लढाई म्हणून प्रसिद्ध असलेली साल्हेरची लढाई ही येथेच लढली गेली. तेही गनिमी काव्याने नाही तर सुलतानी ढाव्याने. उघड मैदानात मराठ्यांनी तीस ते चाळीस हजार शत्रूला हरवलं होतं आणि त्या संदर्भात माहिती सांगणारी व्हिडिओ आपल्या या चॅनलवरती उपलब्ध आहे, तर ती तुम्ही पाहू शकता. त्याच्यामुळे आपण साल्हेरच्या लढाईवरती या व्हिडिओमध्ये जास्त चर्चा करणार नाही आहोत. तर मुघलांचा साल्हेर किल्ल्याला वेढा पडल्यानंतर इखलास खान आणि बहलोल खान हे दोघे साल्हेरला वेढा मांडून बसले होते आणि आजूबाजूच्या सर्व प्रदेशांतील मराठा सैन्याचा बंदोबस्त करण्यासाठी dilherkhan मोठा फौजफाटा घेऊन त्या प्रदेशात फिरत होता. dilherkhan खूप कडवा आणि हट्टी आणि आक्रमक सरदार होता. दिलेर खानने सोळाशे एकाहत्तरच्या उत्तरार्धात बागलान प्रांतातील महत्त्वाचा किल्ला असलेल्या रावळा किल्ल्याला वेढा घातला होता. मात्र शिवरायांच्या आज्ञेने मोरोपंत हे या भागात मराठा सैन्याचे नेतृत्व करत होते. त्यांनी रावळा गडानजीक दिलेर खानाच्या मुघली सैन्याचे लचके तोडून कडवा प्रतिकार केला. मोरोपंत यांनी गनिमी काव्याचा अवलंब करत दिलेर खानाजवळ थेट लढाई न करता त्याला डिवचून रणनीतिक माघार घेतली. शिवरायांनी आखलेल्या रणनीतीनुसार दिलेर खानाच्या सैन्याला साल्हेरपासून दूर हुसकावण्याचा प्रयत्न सुरू झाला.
आणि तसंच झालं. मोरोपंतांच्या अशा अचानक प्रतिकारामुळे आणि त्यानंतर लगेच मराठा सैन्य माघारी फिरल्यामुळे दिलेरखानला चेव आला आणि रावळ्यागडाचा वेढा सोडून तो मोरोपंतांच्या तुकडीचा पाठलाग करतच त्या परिसरातून पुढे निघाला. सह्याद्रीत मराठ्यांना पकडण्याची तो चूक करत होता, मात्र ती व्यर्थ ठरली. मराठे वाऱ्यासारखे जंगलात नाहीसे झाले. मात्र त्यांचा पाठलाग करत असताना dilherkhan आपला प्रचंड फौजफाटा घेऊन रावळा किल्ल्याच्या जवळ असलेल्या कळवण परिसरात पोहोचला होता. या परिसरात कन्हेरगड नावाचा एक किल्ला आहे. नाशिकमधील बागलाण प्रांत हा मोगलांचा दख्खनेत परिणामी स्वराज्यात उतरण्याचा प्रवेशद्वार होता. त्याच्यामुळे हा अत्यंत महत्त्वाचा प्रदेश होता. साल्हेर अशा महत्त्वाच्या किल्ल्यांच्या दळणवळणावरती लक्ष ठेवण्यासाठी तसेच स्वराज्यामध्ये शिरकाव करणाऱ्या शत्रूवरती लक्ष ठेवण्यासाठी कन्हेरगड हा अतिशय महत्त्वाचा किल्ला होता. त्यामुळे या परिसरात पोहोचताच चिडलेल्या दिलेरखानाने आपला मोर्चा कन्हेरगडाकडे वळवला. कारण इतिहास अभ्यासकांच्या मते दिलेरखानकडे घोडेस्वार, पायदळ असं सर्व मिळून सात हजारपेक्षा जास्त सैन्य होतं. दिलेरखानाला माहिती मिळाली की कन्हेरगडावर मराठ्यांचं सैन्यबळ कमी आहे, त्यामुळे हा गड काबीज करणं सहज शक्य आहे. इतकं की आपला प्रचंड फौजफाटा बघून मावळे किल्ला आपल्या हवालीही करतील. त्यामुळे वेळ न घालवता त्याने लगेचच कन्हेरगडाकडे कूच केली. कन्हेरगडाच्या परिसरातच सपाटीवर महाराजांचा एक जिवलग शिलेदार अवघ्या हजार मावळ्यांच्या तुकडीसोबत तळ ठोकून होता. कारण मुघलांच्या फौजा केव्हा स्वराज्यात घुसतील याचा नेम नव्हता. म्हणून ही हजाराची तुकडी गस्तीवर राहिली होती. या तुकडीचे नेतृत्व करत होते कन्हेरगडाचे किल्लेदार पराक्रमी रामजी पांगेरा. रामजींबद्दल थोडक्यात सांगायचं झालं तर हे रामजी विलक्षण शूर होते. प्रतापगडच्या युद्धात अफजल खानाच्या सैन्याविरुद्ध जावळीच्या जंगलात या वाघाने भयंकर थैमान घातले होते. दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ यांनी पराक्रमाची शर्थ केली होती आणि त्यांच्या या शौर्याला पाहूनच छत्रपती शिवाजी महाराजांनी कन्हेरगडासारख्या जोखमीच्या गडाची किल्लेदारी या तरुण शूरास दिली होती. ते हे रामजी पांगेरा कन्हेरागडापाशी होते. दिवसा उजेडी रामजींचा हेर खबर घेऊन आला की औरंगजेबाचा खासा सरदार dilherkhan कन्हेरगडावर चालून येत आहे. खूप मोठ्या फौजेसह काही कालावधीतच तो कन्हेरगडाचा घास घ्यायला पोहोचेल. खरं तर dilherkhan मोठा फौजफाटा घेऊन येतो ही बातमी ऐकल्यानंतर रामजींनी कन्हेरगडावर जाऊन लढा देणे हा उत्तम पर्याय होता, कारण दिलेरची फौज खरोखरच खूप मोठी होती. त्यापुढे रामजींची फौज चिमूटभरच होती. त्यामुळे खानाच्या आक्रमणाची खबर मिळताच रामजींनी आपल्या सैन्यानिशी शेजारीच असलेल्या आपल्या कन्हेरगडावर जाऊन बसायला हरकत नव्हती. तिथून खानासोबत प्रतिकार करणे सोयीचेही झाले असते. पण रामजी पांगेऱ्यांमधील वाघ चवताळून उठला.
dilherkhan येतोय हे ऐकूनच रामजींच्या तळपायाची आग मस्तकाला गेली. अफजलखान स्वराज्यावर चालून आल्यानंतर तसेच dilherkhan आणि मिर्झा राजे जयसिंग यांनी पुरंदर जिंकताना त्या परिसरातील स्वराज्याचे जे हाल केले होते ते त्यांना आता करू द्यायचे नव्हते. आणि आता पाठीमागे फिरणे रामजींना मान्य नव्हते. रामजींनी ठरवले, इथेच भिडायचे, कापून काढू गनिमांना. आपल्या सातशे लोकांना त्यांनी निवडले आणि तीनशे लोकांना वर गडाच्या दिशेने पाठवून दिले. गनिम हळूहळू जवळ येत होता. जवळजवळ आठ दहा हजारांचे गनिमांचे बळ होते. सातशे जणांना असे मारून टाकले असते. आपला एक आणि त्यांचे दहा असे प्रमाण होते. त्यामुळे मृत्यू अटळ होता. रामजी आपल्या चिमुकल्या तुकडीच्या लोकांसमोर उभे राहिले आणि मोठ्या आवेशात ते गरजले, मर्दांनो, खानासोबत झुंजायचं आहे. मी झुंजणार आहे. जे जातीचे असतील ते येतील, म्हणजे जे जातीवंत योद्धे असतील ते येतील. लढाल त्याला सोन्याची कडी आणि पळाल त्याला चोळी बांगडी. असे बोलून रामजींनी आपल्या अंगावरील बाराबंदी काढून फेकून दिली. डोईवरचे मुंडावसे भिरकावून दिले आणि दोन्ही हातात हत्यारे घेऊन त्यांनी एकच हरहर केला. साक्षात जणू भवानी अवतरली. अवघ्या मराठी सेनेनेही तसेच केले. मूर्तिमंत वीरश्रीने जणू कल्लोळ मांडला. उघडे बोडके होऊन मराठी सैन्य भयभयाट करू लागले. जणू काय रामजींना समजलं होतं, आयुष्याचं सोनं करायची हीच ती वेळ आली आहे. आपला आणि या आपल्या साथीदारांचा जन्म मुळातच या क्षणासाठी झाला असावा. शिवरायांच्या सवंगड्यांपैकी एक असलेल्या या मावळ्याला राजांचे गड राखा हे शब्द जणू आठवले. हळूहळू अल्लाहू अकबरच्या घोषणा ऐकायला येत होत्या. रामजी बेभान झाले होते. मस्तकावरची शिर तडाडली. दोन्ही बाहू फुलले. दोन्ही हातातल्या तलवारी गनिमांचे रक्त चाटायला वेड्यापिशा झाल्या. ढाल तर केव्हाच फेकून दिली होती. आता फक्त मारायचे, दोन्ही हातांनी मारायचे. अंगावरची बाराबंदी, डोक्यावरचे पागोटे आता जाग्यावर नव्हते. अंगात शिवाची भूते संचारली होती. अरे या, आमचा राजा हवाय ना तुम्हाला, या. रामजी आता काळ्या भिन्न दगडासारखे भासत होते. त्यांची भरदार छाती वर खाली होत होती. कानाच्या खालपर्यंत असलेले भारदार कल्ले आता थरारत होते. ते आपल्या मावळ्यांना म्हणाले, एक बी जित्ता जाऊ देऊ नका. आपल्या मातीवर हात टाकायला आले आहेत, कापा, मारा. आणि इतक्यात समोर गनिम आला. सातशे मावळ्यांनी एकच एल्गार केला, हर हर महादेव, हर हर महादेवचा घोष पार आभाळाला भिडला. निधड्या छातीनिशी शिवाची सातशे भूते तांडव करत गनिमाला जाऊन भिडली. तलवारीचा एकच कडकडाट झाला. पहिली गनिमाची तुकडी कधीच कापली गेली. रामजी पांगेरा आता रामजी पांगेरा राहिले नव्हते. साक्षात शिवशंकर तांडव करत होते. हातात तलवारी नव्हत्या, विजा होत्या, विजा. गनिम कापला जात होता. सातशे मावळे दहा हजार गनिमांना भिडत होते. मुघलांनी एवढ्या कडव्या झुंजेची अपेक्षाही केली नव्हती. कोणाचे मुंडके, कोणाचे हात तुटत होते. आपल्या सैन्याची ही दुर्दशा पाहून dilherkhan पुरा चवताळला होता. एवढा मोठा सेनानी, औरंगजेब बादशहाचा सेनानी, कित्येक झुकले होते त्याच्या पुढे. पण ही शिवाची भूते त्याला ऐकत नव्हती. लढून काय मिळणार होतं त्यांना? जहागिरी, जमीन जुमला? नाही, नाही, काही नाही. फक्त आणि फक्त आपल्या राजासाठी, स्वराज्यासाठी लढत होते.
खूप मावळे पण कामी आले होते, पण उरलेले मावळे मागे हटायला तयार नव्हते. आता फक्त एकच उद्देश होता, मोगली मनसुब्याची पावले इथे स्वराज्यात पडू द्यायची नव्हती. रामजी पांगेरा लालबुंद झाले होते आणि तरीही भिंगरीसारखे फिरत होते. तेच काय, बाकीचे मावळे पण लाल होऊन दोन्ही हातात तलवारी घेऊन भिंगरीसारखे फिरत होते. अंगावरती एकही जागा राहिली नव्हती जिथून रक्त वाहत नव्हतं. नुसता हल्लकल्लोळ उडला होता. तलवारबाजीने dilherkhan इतका थक्क झाला की त्याला पुन्हा एकदा पुरंदरगड आणि मुरारबाजी देशपांडे आठवले. सभासद बखरीमध्ये म्हणतो, मावळ्यांवरती इंचा इंचाच्या तीस तीस जखमा झाल्या होत्या, तरी मावळे लढतच होते. मित्रांनो, कुठला हा जोश, कुठली ही शरीर संपदा, काय ती स्वामिनिष्ठा, काय ते मातीवरील प्रेम आणि या स्वराज्याची नशा. झुंज शर्तीची चालली होती, पण मराठ्यांचा आणि रामजींचा आवेश दारूच्या कोठारासारखा भडकला होता. गनिम कापला जात होता, कोणाला शुद्ध राहिली नव्हती. घोषणा पार आभाळाला भिडल्या होत्या. शेवटी अजून संघर्ष कडवा होऊन दिलेरखानाचे बाराशे पठाण मराठ्यांनी कापून काढले. दिलेरखानने आश्चर्यचकित होऊन तोंडात बोटे घातली. पुरंदर तर पुरंदरवरतीही तसंच, आणि आता इथे कन्हेरगडावरतीही एक एक मराठा दहा दहा सोबत लढतोय आणि त्यांना कापतोय. हा इतका कडवा प्रतिकार पाहून नाईलाजाने दिलेरखानला माघार घ्यावी लागली. अखेर हट्टी dilherkhan हटला. त्याचे सैन्य पळत सुटले. दिलेरखानला माघार घ्यावी लागली. रामजी पांगेरांनी दाखवून दिलं, शिवरायांचे पायीक आम्ही भिणार नाही मरणाला. चिमूटभरांनी परातभरांचा पराभव केला. कन्हेरगडाला दिलेरखानाची सावलीही शिवू शकली नाही. या प्रसंगाचे वर्णन कृष्णाजी अनंत सभासद यांनी आपल्या बखरीमध्ये केलं आहे. सभासदांनी आपल्या बखरीमध्ये लिहिलं आहे की ही लढाई अशी झाली होती की टिपरी जैसी सिमगियाची दणाणते तैसे मराठे भांडिले. सिमगियाची म्हणजे सिमगा या सणात जशी टिपरी हलगीवरती वारंवार कडाडते तसे मावळे तुटून पडले होते. नवीन नवीन दमाच्या तुकड्यांसोबत लढायला मावळ्यांकडे जादा सैन्याची कुमक नव्हती. त्यामुळे यात रामजी पांगेरा आणि त्यांचे सैन्य कामी आले. मात्र जे उरले ते लढले आणि dilherkhan कायमचा मागे हटला. अशी माणसं महाराजांनी मावळ मुलकातून वेचून वेचून मिळवली होती. त्यातलेच हे रामजी पांगेरा. इतिहासाला त्यांच्याबद्दल जास्त माहिती नाही. प्रतापगड आणि कन्हेरगड वगळता रामजींसंदर्भात नीट अशी माहिती इतिहासात उपलब्ध नाही. मात्र त्यांचा पराक्रम इतिहासाला माहिती आहे. असं हे खूप भयानक युद्ध सातशे मावळ्यांनी लढलं होतं दहा हजारांसोबत आणि ते जिंकलेही होते. हा सर्व इतिहास आपल्याला माहिती हवा. माहिती नसेल तर आपल्यासारखे दुर्दैवी आपणच. मित्रांनो, आपल्याला शालेय पाठ्यपुस्तकातून जेवढे इतिहास आपल्याला समजलं तेवढ्यावरतीच आपण गप्प बसतो आणि शालेय पाठ्यपुस्तकातून मर्यादितच इतिहास आपल्यासमोर आणण्यात आला आहे. तेही फक्त इयत्ता चौथीमध्ये तुम्ही वाचलं असेल. मात्र बाकी भारताचं सोडा, महाराष्ट्राच्या शालेय पाठ्यपुस्तकातून Chhatrapati Shivaji Maharaj किंवा मराठ्यांच्या इतिहासाबद्दल जास्त काही लोकांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करताना शासन किंवा शिक्षण पद्धती दिसत नाही. आणि हे झालं शासन किंवा शिक्षण पद्धतीचं. मात्र हा जो आपला हिंदुस्थान आहे किंवा महाराष्ट्र आहे, आपण महाराष्ट्रातील जे लोक आहोत, गौरवशाली मराठ्यांचे वंशज आहोत, तेही या इतिहासाकडे जास्त लक्ष द्यायला मागत नाहीत किंवा इतिहास जाणून घेण्याचा प्रयत्न करत नाहीत. कुठला सिनेमा, कोणती सिरियल आली तरच त्याकडे कोणी लक्ष दिलं तर, नाहीतर स्वतःहून जाणून घेण्याचा प्रयत्न करत नाहीत आणि ही खूप दुर्दैवाची गोष्ट आहे. मित्रांनो, आपला जो हा इतिहास आहे, हाल कष्ट जे केले आहेत आपल्या पूर्वजांनी आपल्या या मातीला स्वतंत्र करण्यासाठी, ते विसरता कामा नये. त्यातून जगण्याची नवीन ऊर्जा मिळत असते आणि आपल्याला स्वातंत्र्याची जाण राहील. त्यामुळे हे जे आपलं अस्तित्व आहे ना, हे आपलं अस्तित्व का आहे हे प्रत्येकाला माहिती असणं गरजेचं आहे. ते जाणून घेण्याचा नक्की प्रयत्न करा. आम्ही इतिहास संशोधक नाहीत, मात्र इतिहास अभ्यासक आहोत. इतिहासाच्या जाणकारांनी आणि संशोधकांनी उपलब्ध करून दिलेली इतिहासातील सत्यता ही आम्ही तुमच्यासमोर मांडत असतो.
कन्हेरगडाच्या युद्धाविषयी हे पहा सभासदांनी काय म्हटलं आहे. dilherkhan दहा हजार स्वारांनिशी अहिवंत किल्ल्यावर रवाना झाला. dilherkhan येऊन रवळ्याजवळ्यास लागले. गडकरी बरे भांडिले. मोठे युद्ध झाले. गड हातास आला नाही. मोरोपंत पेशवे यांनी उपराळियास मावळे लोक बारा हजार रवाना केले. त्यांनो जाऊन छापे घातले. ऐसा घाबरा केला.
Ramji Pangera म्हणून हशमांचा हजारी, त्याने हजार लोकांनीशी कन्हेरागड आहे त्याखाले दिलेरखानाशी युद्ध केले. हजार लोक थोडे देखून dilherkhan याने फौजनीशी चालून घेतले. रामजी पांगेरे यांनी आपले लोकांत निवड करून निदान करावयाचे, आपले सोबती असतील ते उभे राहणे म्हणून निवड करिता सातशे माणूस उभे राहिले. तितकियांनी निदान करून भांडण दिदिले. dilherkhan याची फौज पाय उतारा होऊन चालून घेतले. चौफेरा मावळे भांडिले. दिलेरखानाचे बाराशे पठाण रणास आणले. मग सातशे माणूस व रामजी पांगेरा सर्वही उघडे बोडके होऊन एक एकास वीस वीस तीस तीस जखमा तीराच्या बर्चीच्या लागल्या. लोक मेले. मोठे युद्ध झाले. मग dilherkhan याने तोंडात अंगोळी घालून एक घटका आश्चर्य केले.
रामजी पांगेरा यांच्या या पराक्रमाची साक्ष देत आजही कन्हेरगड, तालुका कळवण, नाशिक येथे उभा आहे. तर कन्हेरगडाला नक्की भेट द्या. त्या रामजींचा जिवंत इतिहास तुम्हाला डोळ्यासमोर दिसेल.